Happy anniversary, happy rose day.
Thank you, thank you, thank you. चल
तर हाय गाईज, आज आमची ॲनिव्हर्सरी आहे. आज 7 फेब्रुवारी आहे आणि आज रोज डे पण आहे. तर अक्षयला मी रोज दिलेला आहे सकाळी सकाळी. तर आणि आता आम्ही एवढे रेडी होऊन कुठं रे दाखव तू कुठेतरी चाललंय भूर.
कुठेतरी चाललोय बुर.
तर तुम्ही पाच आणि हा व्लॉग कंटिन्यू.
हा व्लॉग पूर्ण पहा, स्किप करून तर अजिबात पाहू नका आणि आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
बाय.
काढ काढ. चाललं आता कुठंतरी जायचंय, नियोजन चाललंय. बघा तुम्ही अख्खा ब्लॉग ऑन the way तर आहे आम्ही. यार कुठून जायचं? आळेफाटा, नारायणगाव
कुठून जायचं?
रोड माहित नाही बघा आम्हाला, आमच्या जवळ असून
अच्छा।
आम्ही चांगल्या ठिकाणी चाललोय. फायनली नारायणगाव मध्ये. गेस करा मित्रांनो आम्ही कुठे चाललो असेल,
आम्ही नारायणगाव मध्ये आहे आता. तुम्ही गेस करा आम्ही कुठे चाललेलो असेल आता.
कमेंट करून सांगा नक्की.
काय काय लोकांना आली असेल आयडिया. आता आम्ही कुठे? नारायणगाव बस
कसं आहे मित्रांनो लोकेशन वगैरे. आणि आता आम्ही कुठं चाललोय तुम्ही गेस करा. आज आमची अॅनिव्हर्सरी आहे, त्याच्यामुळे आम्ही दुपारपर्यंत सोबत आहे. दुपारनंतर मी जाणार आहे बाहेर.
चल झूठा.
शिवानी एकटीच घरी असणार आहे
अच्छा।
आणि शिवानी अख्खा ब्लॉग एडिट करून टाकणार आहे. शिवानीचं एडिटिंग तुम्ही सांगा कमेंट करून कसं काय ते. चलो,
चालेल का पण
खूप खूप सारे फोटो काढलेत मित्रांनो, खूप सारे फोटो काढून बिडून झालेत आता आमचे. आम्ही आता तरी तुम्हाला समजलं असेल
अरे कहना क्या चाहते हो?
आम्ही चाललोय ओझरला गणपतीला
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो जाके इलाज कराओ।
दर्शनासाठी. दरवर्षी आम्ही कुठे ना कुठे जात असतो अॅनिव्हर्सरीला, बर्थडेला, स्पेशल काहीतरी असतं लाईफ मध्ये.
बर्थडेला.
अच्छा।
एकच दिवस असा असतो प्रत्येकाच्या लाईफ मध्ये जो स्पेशल असतो.
आपण स्पेशल बनवायचा प्रयत्न पण करतो.
प्रयत्न करतो. बघूया, आता चाललोय.
आमचा पण छोटासा प्रयत्न.
आमचा पण छोटासा प्रयत्न. चलो बाय.
चलो.
हे तर काही पण बोलायला लागलंय, पोहोचलोच नाही आणि दर्शन नाही झालं, हे नाही झालं, ते नाही झालं, काय बोलायचं सुचत नाही ब्लॉग मध्ये. कारण नवीन नवीन आहे आम्ही पण, तुम्ही पण समजून घ्या, सपोर्ट करा, एवढीच एक इच्छा आहे तुमच्या.
खराब होऊन जात.
हा, काय झालं?
बाईकवर ते अवतार लय खराब होऊन जात. फोर व्हीलर घे ना.
घेऊ ना. तेरे डैड को बता फोर व्हीलर दिए नहीं के लिए.
माझा बाप अंबानी असता तर किती गाड्या घेतल्या असत्या.
हाँ, 80,000 के शूज है, 80,000 के। तेरा घर जाएगा इसमें, तेरा घर इसमें चले जाएगा।
अंबानी नाही ना, गरीब आहे.
चुप बैठ.
गरीब आहे आम्ही. चल ना आता.
जा ना, येतो जाऊन.
कुठे येऊ जाऊन? चतुर्थी पण नाहीये.
चतुर्थी नाही आज, काय नाही.
अंगारकी चतुर्थीला आणि चतुर्थीला परत गणेश चतुर्थीलाच गर्दी राहते.
कसं आहे मित्रांनो लोकेशन वगैरे मस्त. हे आपल्या ओझरच्या बाप्पाचं लोकेशन आहे अजून.
उद्याच्या बाप्पाच्या दर्शनासाठी आलो.
आणि हे ओझरच्या बाप्पाच्या दर्शनासाठी आलोय आम्ही
सकाळी सकाळी.
सकाळी सकाळी. इथे एंट्री आहे, पुढे घ्यायचं. हे आमच्या बाळाच्या साठी इथून खेळणी कधी कधी घेऊन जाऊया आम्ही.
काय आली नाही.
हा, आणि आधी खेळणी पण घेत नाही, बरोबर आहे. दर्शन हे आताच बनवलंय, आधी नव्हतं. घे यांच्याकडेच.
आधी कुंकू नाही तर आल्यानंतर ना.
किती छान असं काम केलंय. हो, इकडून नाही, इकडून नाही, सरळ सरळ सरळ.
वाहता पण येतो आणि घरी पण प्रसादाला नेता येतो ना.
दादा घेतलं ना प्रसाद. हा
जाऊ दे चल. चला ना.
झालं मित्रांनो, हे मंदिर आहे छान असं.
असं फिरू नको.
आणि आता दर्शन वगैरे आमचं सगळं झालंय आणि आम्ही आता प्रदक्षिणा मारतोय दोघ जण सोबत. दर्शन खूप चांगल्या प्रकारे झालं आमचं.
आतमध्ये काय अलाउड नव्हता कॅमेरा.
आतमध्ये अलाउड नव्हतं, पण मंदिराच्या जवळ जाऊन मी पूर्ण व्हिडिओ वगैरे घेतलाय.
सुट्टी पीस आहे.
चेक कर
मग चिटकन का?
बघू आता नशीब असेल तर चिटकन.
हा घेऊ का? नको. असा घे ना व्हिडिओ दोघांना सोबत.
तो 50 मेंबर्स को ये करना है, 50 मेंबर्स ब्लैक करना है।
नाही ना,
आणि इकडं तिथं तसं नाही, तसं नाही.
जसं धर तू ठेव. उलटा.
फायनली 2 रुपये चिटकलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. ज्याचं नशिबात असतो त्याचे चिटकतात इथं.
असं म्हणजे माझ्या नशिबात नाहीये का?
नाही तसं नाही, पण
चिटकलं ना दोघांचं पण.
चल झूठा.
दोघांचं नाही, दोघांचं नाही चिटकलं, एकाच चिटकलंय.
दोघांपैकी दोघांपैकी एकाच तरी चिटकलं ना.
अरे तू फोन कुठं धरलाय, व्हिडिओ कुठं चालू आहे? दोघं येत नाही आपण, नाही येते.
येतोय. तुला उंच आहे ना तू, तू येतोय.
दे इकडं, मी पकडतो दे. त्या मंदिराची राईट साईड पूर्ण चतुर्थीला वगैरे इथून पूर्ण एंट्री असते. इथून जावं लागतं, इथून दर्शन होतं आणि पलीकडून जिकडून आम्ही निघालो असा राऊंड मारून परत इथे यावं लागतं. आणि ही झाडं हे नवीन सगळं बनवलं आधी. हा हे आपले प्रभू श्रीराम, श्रीरामांची मूर्ती आहे.
त्यांच्या याच्या दिवशी हे केलेलं असणार आहे.
हा 22 जानेवारीच्या दिवशी तिथं ह्याची स्थापना झाली होती मूर्तीची. मूर्ती बघा किती छान प्रकारे हे केलेली आहे.
नाही नाही, यांच्या इथं मिरवणूक झालेली, त्याच्यासाठी ती मूर्ती बनवलेली आणि ते आता इथं ठेवली. छान आहे ना?
आहे ना.
आत्तापासूनच तयारी ना?
आतापासूनच काय तयारी, पोरगी झाली तर एवढं सगळं द्यायला लागेल. Matching matching dress, matching matching
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तड़प नहीं, तड़प नहीं.
Belt.
बघ तुला, चल. हे आपल्या ओझरच्या गणपतीच्या जवळची नदी आहे, पाहू शकता तुम्ही. खूप मोठी नदी, खूप मोठं पात्र आहे याचं. आणि हे आपलं इकडं मंदिर आहे आतमध्ये. होय,
छान आहे ना?
छान आहे.
दिंडीवाले लोक आले तिथं.
जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे सगळं चालू आहे इथं. इथे यांच्या आंघोळ्या वगैरे झाला की इथंच त्यांचा स्वयंपाक वगैरे मांडलेला आहे त्यांनी. इथं ते जेवण करणार आरामात आणि इथून दर्शन वगैरे करून मग निघून जातील.
आपण पण निघूया आता, चला.
आता आम्ही पण निघतोय, चलो. तर मित्रांनो, दर्शन वगैरे सगळं व्यवस्थित झालं आमचं.
का
ते बंद आहे ना पण
बाहेरून काढायचंय का तुला?
नाही. दर्शन वगैरे सगळं व्यवस्थित चाललंय आणि आता आम्ही निघालोय रिटर्नला घरी, कारण थोडंसं काम पण आहेत.
तर जाऊन दर्शन करून आलो आतमध्ये.
काम वगैरे खूप पेंडिंग आहे सध्या, त्याच्यामुळं लवकर घरी जायचंय. कामं पण पाहावं लागतात सगळं. बघूयात, चला आता निघतोय आता आम्ही. दर्शन वगैरे एकदम व्यवस्थित झालं आमचं. चला बाय.
तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर जितनी हवस निकालनी है उतनी हवस निकालो, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, कुछ उखाड़ लें यार जिंदगी में, कुछ कर ले हैं। बाय।